मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होऊन दोन महिने झाले तरीही अनेक महिलांना कागदपत्र व इतर अपरिहार्य कारणामुळे योजनेचा लाभ घेता आला नाही. अशा महिलांसाठी पुणे महानगरपालिकेच्या वतीने संतुलन संस्थेच्या माध्यमातून व सनी वाडेकर मित्र परिवारांच्या सहकार्याने दोन दिवसाच्या शिबिराचे आयोजन दिनांक तीस व एकतीस रोजी केले असून ऑनलाईन अर्ज भरण्याची संधी सर्व महिलांना उपलब्ध करून दिली आहे. संतुलन संस्था कार्य करत असताना प्रामुख्याने शासनाकडे प्रचलित असलेल्या योजनांचा वंचितांना लाभ मिळवून देणे व सामाजिक सुरक्षा अंतर्गत नवीन योजनेसाठी धोरणात्मक जनचळवळ उभारणे असे कार्य अनेक वर्षापासून मोठ्या जोमाने करत आहे. धरणे आंदोलन, मोर्चा, उपोषणे व प्रासंगिक न्यायालयातही दाद मागण्याचे कार्य संस्था करत असून जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन संतुलन संस्थेच्या संस्थापिका संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांनी केले. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून ग्रामीण, शहरी, दगडखाण, आदिवासी व फुटपाथवर राहणारे महिला लाभ घेत आहेत. या कार्यक्रम प्रसंगी ॲडव्होकेट बी एम रेगे यांनी मनपा पुणे यांनी मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मनपाचे कौतुक केले. तसेच धडाडीचे कार्यकर्ते सनी वाडेकर व वाडेकर मित्र परिवाराचे आभार मानले. कार्यक्रमाचे संयोजक संतुलन संस्थेचे कार्यकर्ते आदिनाथ चांदणे, सावंत पाल, सीमा साळवे, स्वप्ना जांभळे व दीपक जॉन यांनी केले.
जिंदाबाद. संतुलन ही सामाजिक संस्था गेले सत्तावीस वर्षापासून दगडखान कामगार महिला, शहरी विभागातील, ग्रामीण भागातील आणि रस्त्यावर राहणारे जे महिला बहिणी आहेत त्यांच्यासाठी सामाजिक कार्यापासून बचत गट, विविध योजना, विविध प्रशिक्षण असे उपक्रमाच्या माध्यमातून महिला सबलीकरण करत असताना शासनाने घोषित केलेले सर्व शासकीय योजना त्यांचा लाभ ह्या वंचित गटापर्यंत पोहोचण्याचं काम आणि तसंच जे योजना नसतील त्या योजनासाठी विविध प्रकारचे आंदोलन, धरणे, मोर्चे करून ते ॲडव्होकसी पॉलिसीच्या काम कर करून ते योजना पास करून घेणे आणि ह्या महिला बहिणीपर्यंत पोहोचवायचं काम करत आहेत. आता तीन महिन्यापासून शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी घोषित केलेली आहे ती योजना अजून ज्या महिलापर्यंत पोहोचली पाहिजे होती ती पोहोचलेली नाही. म्हणून आज संतुलन संस्था महानगरपालिका ह्यांचे सहकार्याने आणि सनी वाडेकर मित्र परिवार त्यांचे सहकार्याने संतुलन भवन तुळजाभवानी नगर खराडी येथे दोन दिवस ह्या शिबिराचे आयोजन करून सर्व महिला बहिणीपर्यंत ही योजना पोहोचवायचा कार्य करत आहेत. जिंदाबाद.
नमस्कार, मी आशालता बळीराम जायभाये बोलते. मा- माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सरकारने आम्हाला महिन्याला दीड हजार रुपये असे माझ्या खात्यात.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.